नमस्कार, आज आपण कुरकुरीत अशी कोबीची भजी बनवत आहोत. तर त्यासाठी 1 टेबलस्पून अख्खे धणे, एक टीस्पून जिरं आणि 1 टीस्पून बडीशोप आपण जाडसर कुटून घेणार आहोत. तसंच त्यामध्ये 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या, तसंच एक अर्धा इंच आपण अद्रक घेतलेला आहे आणि ते सुद्धा छान ठेचून घ्यायचं आहे. जो बेसिक मसाला आहे त्यामुळे भजीची चव खूप वाढणार आहे. इथे आवश्यकतेनुसार आपण कोबी चिरून घेतलेला आहे, पातळ लांबसर असं चिरून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण जे आता वाटण बनवलेलं ते टाकायचं आहे. या वाटणामध्ये तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता, ठेचा म्हणजे थोडक्यात ठेचा टाकू शकतात किंवा हिरवी मिरची चिरून टाकू शकतात. तर इथे 1 टीस्पून ओवा घेतला, तो थोडासा हातावर चोळून टाकायचा, त्यामुळे स्वाद अधिक वाढतो. तसंच चवीनुसार सैंधव मीठ टाकायचे, तसंच रेग्युलर मीठ टाकायचं आहे. तुम्ही यामध्ये चाट मसालासुद्धा टाकू शकता, फक्त मिठाचं प्रमाण त्यामध्ये व्यवस्थित बॅलन्स करायचं, नाही तर खारट होऊ शकतं. तसंच यामध्ये आवश्यकतेनुसार आपण बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ टाकणार आहोत. तर आपण हे इन्स्टंट भजी बनवत आहोत. इथे आपण नाहीतर आपण एरवी कसं कोबीला थोडं मीठ लावून ठेवतो, त्या पाण्यामध्येच जेवढं पीठ बसेल तेवढं आपण मिक्स करतो. पण मी ते इन्स्टंट बनवत आहे, त्यामुळे मीठ वगैरे टाकल्यानंतर पीठसुद्धा व्यवस्थित लगेच टाकलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी हे मिश्रण बनवणार आहे. तर इथे आवश्यकतेनुसार हळद आणि तिखट टाकायचं आहे. तिखट 1 टीस्पून आणि हळद अर्धा टीस्पून टाकलेले. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण मिश्रण बनवून घ्यायचं आहे. छान एकजीव मिश्रण बनवून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही चिरलेली मिरची टाकू शकतात किंवा आपण मी तिखट टाकलेले त्यामुळे मी मिरची स्किप केलेली आहे. आणि इथे थोडं थोडं पाणी टाकून आता मी व्यवस्थित मिश्रण बनवून घेणार आहे. तर थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आवश्यकतेनुसार, आवडीनुसार. पुदिना असेल तर पुदिनासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आणि थोडंसं तेल टाकायचं आहे, 1 ते 2 चमचे तेल टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक 5 मिनटं फक्त रेस्ट द्यायची, तोपर्यंत तेल तापतं आपलं. तर भजींसाठी तेल तापायला ठेवायचं आहे. तर इथे मी आता थोडा खाण्याचा सोडा म्हणजे टाटाचा सोडा वापरलेला आहे. तर व्यवस्थित परत पुन्हा एकदा मिश्रण एकजीव करून घ्यायचं, म्हणजे सोडा सर्व बाजूने लागतो, त्याला ॲक्टिव्ह होतो. आणि आपण जसं कांद्याची कुरकुरीत खेकडा भजी जशी बनवतो त्या पद्धतीने आपण इथे कोबीची भजी तेलामध्ये सोडायची आहे आणि छान अशी कुरकुरीत तळून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. जास्त हाय ठेवलं टेम्परेचर तर जळू शकतात भजी आणि एकदम कमी टेम्परेचर ठेवलं तर तेल शोषलं जातं, म्हणून मीडियम गॅसवरती आपण भजी तळून घ्यायची. तर पहिले एक तुकडा टाकून बघायचा भजीचा, पटकन वरती आला तर समजायचं तेल छान तापलेलं आहे. तर आपण आता भजी सोडून घ्यायची आणि छान खमंग तळून घ्यायची आहे. तर तुम्ही ही भजी सॉसबरोबर, मेयोनीजबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर किंवा पाव बरोबर खाऊ शकतात किंवा असंच नुसतंसुद्धा कुरुम कुरुम असे खाऊ शकतात. भजी खूप टेस्टी लागतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने सर्व आपण भजी छान कुरकुरीत अशी भजी तळून घेणार आहोत.
आपण या कोबीच्या भजींसोबतच पनीरची सुद्धा भजी बनवत आहोत. तर इथे मी एका बाउलमध्ये थोडं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडा जलजिरा होता माझ्याकडे, म्हणजे पुदिना नव्हता, तर जलजिऱ्याची थोडी पावडर टाकलेली, त्यामध्ये सुद्धा पुदिन्याचा स्वाद असतो. तसंच थोडीशी कोथिंबीर टाकायची. अद्रक लसूणची पेस्ट आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता त्यामध्ये. मगाशी आपण जे वाटण बनवलं ते सुद्धा तुमच्याकडे उरलं असेल तर ते यामध्ये टाकू शकतात. तसंच तिखट, हळद, थोडासा ओवा टाकायचा आणि पिठामध्ये मिक्स करायचा. कोथिंबीर मी अजून वाढवलेली आहे त्यामध्ये, तर अजून ॲड केलेली आहे कोथिंबीर, चिरलेली कोथिंबीर. तर त्यामध्ये थोडं साधारण 100 ते 125 ग्रॅम पनीरचे तुकडे केलेत आणि ते ॲड करायचे. पीठ कोरडं असतानाच ॲड करायचे, म्हणजे पीठ पनीरच्या तुकड्यांना व्यवस्थित सर्व बाजूने लागतात. आणि यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे. तर व्यवस्थित पीठ कोट होईल अशा पद्धतीने घोळून घ्यायचे आहेत पनीरचे तुकडे आणि मग त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून फक्त असं त्याला कोटिंग राहील पनीरच्या तुकड्यांना अशा पद्धतीने थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित मिश्रण पनीरच्या तुकड्यांना लावून घ्यायचं आहे. आणि तेल तर आपलं तापलेलंच आहे, तर पनीरची भजी आपण तेलामध्ये सोडून छान खमंग अशी तळून घ्यायची आहेत. तर ही भजीसुद्धा छान लागतात. तर आज आपण दोन प्रकारची भजी बनवली, एक कोबीची भजी आणि एक पनीरची भजी. छान खमंग गोल्डन कलरवरती आपण पनीरचे पीसेस हे छान तळून घेणार आहोत. मग पनीरची भजी तयार होते. तर तुम्ही बघू शकता किती छान गोल्डन अशी खरपूस आपली पनीरची भजी तयार झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता तेलाचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित आहे, म्हणजे तेल जास्त शोषलं गेलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने खमंग खुसखुशीत अशी कुरकुरीत आपली कोबीची आणि पनीरची भजी तयार आहे. तर तुम्ही रेसिपी करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. Thank you.